सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रेसिपी स्पेशल आहे. आज भोगीनिमित्त आपण मिक्स व्हेज आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरी करणार आहोत.
सगळ्या भाज्या काढून घेतल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या व्यवस्थितपणे चिरून घेऊया.
टोमॅटो थोडासा असा कट करायचा, तो छान लागतो भाजीमध्ये, ह्या मिक्स व्हेजमध्ये. आणि शिमला अशी चिरून घ्यायची, तर ती पण छान लागते. आणि बाकी भाज्या अशा काही बिया आहेत, काही वाटाणे आहेत आणि हे फरसबी वगैरे गवार अशा बारीकशा चिरून घेतलेल्या आहेत. आणि वांग्याची फोड पण थोडीशी मोठी करायची, ती पण जास्त जशी असली तर गळगळ लागते, त्यामुळे मग जास्त काही बारीक नाही करायची, एवढी साईज ठेवायची. आता बटाटे सोलून घेते, गाजर सोलून घेते आणि ते पण पाण्यामध्ये ठेवते, जेणेकरून ते काळे नाही पडत. या भाज्या माझ्या चिरून झालेल्या आहेत. आता आपण भाजीची तयारी करूया. मी नेहमीप्रमाणे कॅरीबॅगसोबत ठेवत असते, कारण आपण जे काही भाजी चिरतो वगैरे त्याचे साल असतात, तर ते याच्यात टाकायचे, जेणेकरून आपल्या किचन ओट्यावर पसारा होत नाही आणि तो क्लीन राहतो. भाजीसाठी लागणारे मसाले: कस्तुरी मेथी, जिंजर गार्लिक पेस्ट, हिंग आणि मेन म्हणजे तीळ. नंतर आपल्याला हवे ते मसाले आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. छानशी कढई आता तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल ॲड करू. 3 पळे तेल ठीक आहे, मी अंदाजेच टाकत असते, त्यामुळे तुम्ही 3 पळ्या तेल टाकू शकता. तेल चांगलं गरम झालं आहे, आपण जिरे आणि मोहरी त्याच्यामध्ये टाकूया. चांगली तडतडली की मग कांदा व्यवस्थितपणे परतून घेऊया.
त्याच्यामध्ये हिंग, हळद आणि धनिया पावडर ॲड करून घ्यायची आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. व्यवस्थित अशी वाफ आली आहे. त्याच्यामध्ये आता लाल मिरची पावडर, कस्तुरी मेथी ॲड करून व्यवस्थित परत एकदा परतवून घ्यायचं आणि नंतर जिंजर गार्लिक पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करायची.
आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आमचूर पावडर, छोलेचा मसाला, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला ॲड करून परत एकदा परतवून घेऊया.
सगळे व्हेजिटेबल्स ॲड करून घ्यायचे आणि वरनं तीळ ॲड करून परतवून घ्यायची भाजी.
सगळे व्हेजिटेबल्स ॲड करून झाले आहेत, फक्त राहिले आता वांगे आणि बटाटा. ते आपण थोडंसं लास्टला टाकूया. आणि आता एक वाफ घेऊया. एक वाफ घेतली की मग याच्यामध्ये वांगे आणि बटाटा ॲड करायचा आणि नंतर गरम केलेलं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं.
भाजीला वाफ येते तोपर्यंत आपण कोथिंबीर कट करून घेऊयात. भाजी चांगली वाफ आली आहे भाजीला, तर आपण जे पाणी गरम केलं आहे त्याच्यामध्ये ॲड करून 15 ते 20 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. भाजी उकळती आहे तोपर्यंत आपण भाकरीची तयारी करूया. भाकरीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आहे. आता व्यवस्थित असं भाकरीचं पीठ मळून घेऊया, जेणेकरून आपली भाकरी छान होईल, मस्त फुगेल आणि चवीला पण टेस्टी लागेल. भाकरी करायला घेतली आहे, मस्त अशी गोल भाकरी मी हातानेच थापते. तर कशी भाकरी थापते मी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आता भाकरी तव्यावर टाकली आहे. पाणी लावून घेतल्यानंतर त्याला आपण तीळ लावूयात. आज भोगीच्या दिवशी तिळेचा खूप मान असतो, त्याच्यामुळे आपण बाजरीच्या भाकरीला तीळ लावून घेऊया. भाकरी खूप छान टेस्टी चवदार लागते. जेवण तयार आहे, चला जेवायला. इथेच एंड करते. बाय.